संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
1 मे 2025 रोजी महाराष्ट्र दिन तथा कामगार दिनाचे औचित्य साधून माऊली प्रतिष्ठान शहापूरच्या वतीने शहापूर तालुक्यातील देशसेवेसाठी योगदान देणाऱ्या, सैन्य दलात सेवेत कार्यरत असलेल्या तसेच माजी सैनिक अशा एकूण 54 सुपुत्रांचा कृतज्ञता सन्मान सोहळा 2025 माहुली प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष शिंदे यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. गवी खाडे विद्यालय, शहापूर येथे आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे हे आवर्जून उपस्थित होते. यावेळी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी सैनिकांप्रती कृतज्ञतापूर्वक भावना व्यक्त करत महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर सर्व उपस्थित आजी माजी सैनिकांचा व त्यांच्या परिवारातील सदस्यांचा सन्मान चिन्ह देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी शहापूरचे आमदार दौलत दरोडा यांच्यासह मोठ्या प्रमाणात विविध क्षेत्रांतील मान्यवर व नागरिक हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन माऊली प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष शिंदे व त्यांच्या टीमकडून करण्यात आले होते. या संपूर्ण कार्यक्रमाचा आढावा घेतला आहे रिपोर्टर अंकुश भोईर यांनी.
आणि त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी या सैनिकांनी आमच्या सैनिकांना मानवंदना देण्यासाठी टाळ्यांचा गजर का चालू ठेवू शकत नाही? हा अभिमान, हा स्वाभिमान आमच्या सैनिकांप्रती, आमच्या देशाप्रती इतका.
जय हिंद, जय हिंद. जय भारत माता की जय.
महाराष्ट्र दिनाचा यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी. भारत माता की. धन्यवाद. सन्मान
या कार्यक्रमाच्या
सन्माननीय मधुकर आणि जाधवजी हिरवे साहेब येथे आणि उपसरपंच खंडोबा ग्रामपंचायत शेलवली, माजी उपसरपंच चेंबोली ग्राम.
तुझी मुळी गणगणणाऱ्या नवा सुनीता मीरा जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभूराजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
त्याबद्दल अर्थात माऊली प्रतिष्ठान आणि उपस्थित सगळ्याच रहिवाशांच्या वतीनं तुमचे मनपूर्वक आभार इथे व्यक्त करते. अर्थात सैनिकांच्या
शहापूरच्या वतीनं आणि आपला माणूस संतोषजी शिंदे साहेब यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आहे. सन्माननीय आमदार साहेबांना विनंती करतो की आपण सन्माननीय खासदार यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत होत आहे. ते मामांना आणि आमदार साहेबांना विनंती करतो की कृपया आपण व्यासपीठावर उपस्थित राहावं. माऊली
होते, कारण भारत हा सोनं पिकवणारा नव्हे तर सोन्याची मनं असणारा सुद्धा देश आहे आणि म्हणूनच इथे बसलेल्या सगळ्या सोन्याच्या मनासारख्या माणसांसाठी हे पुढचं.
म्हात्रे साहेब यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. आगमन परमभूषण विनंती करतो की आपण कृपया स्थानापन्न. टाळ्यांचा गजर शेवटच्या खुर्चीपासून झाला पाहिजे. उपस्थित आहे त्यांचाही जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत
सैनिकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा सोहळा आहे.
या ठिकाणी होत आहे.
भारत मातेच्या भिवंडी लोकसभेचे खासदार माननीय श्री सुरेशजी म्हात्रे आणि शहापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय दौलतजी दरोडा यांच्या शुभहस्ते पार पडेल.
ओंकारजी बाबू भोईर यांचे बंधुराज यांचे भाऊ या ठिकाणी हा सन्मान स्वीकारत आहे. आपल्या भावाला देशरक्षणासाठी अयोध्या या ठिकाणी पाठवताना त्यांचं मन किती भरून येत असेल, किती खंबीरपणे तो निरोप देत असतील याची कल्पनाच केलेली बरी.
आपापले कर्तव्य बजावत असताना कमालीचा त्याग करीत असता आणि म्हणून मान करावा असा वाटतो.
किशोर महाजी तरी त्याला वाटत असेल आपले पप्पा
या ठिकाणी संपन्न होतो आहे.
हा सन्मान आहे. शौर्यानं अभिमानाने या कार्यक्रमामध्ये मी रक्षणाय खल निग्रहणाय या कार्यामध्ये लोक राजस्थान अभियान करण्याच्या धनंजयजी चौधरी यांना मानवंदना या ठिकाणी देत आहोत. अर्थात त्यांचं चेतन पांडुरंग कोर कोबरा कमांडो
आज चेतन पांडुरंग कोर या कोबरा कमांडोकडे आम्ही पाहतो. अशा संस्कारक्षम
या वीर सैनिकांचा
लेकराच्या कार्यकर्तृत्वाचा सन्मान स्वीकार
सांगू शकत नाही. अशा वेळी हे सैनिक जर आपल्या प्राणाची
होईल, त्यामुळे मी तुम्हाला
रजा रजा आणि रजा या ठिकाणी अभिमानाने मिरवत असतात. पासून ज्यांना आपण शहापूर शहरामध्ये पाहतो ते RD Sawant काका. शिवाजी महाराज या शब्दाला भारत हा पर्याय आहे. इतकी महानता व्यापते या शिवराय.
यानंतर मी आमंत्रित करतो प्रभाकर बाबाजी जोंधे यांना.
ते सध्या पंजाब नॅशनल बँकेमध्ये सेवारत आहे. त्यांचे मातोश्री, पिताश्री फोटोपेक्षा हजार पट, लाख पट, कोटीपटीने अगदी श्रेष्ठ आहे. या आठवणी त्यांनी जतन करून ठेवले. मानाचा मुजरा.
यानंतर
धुमते सर त्यांचे बंधुराज मनापासून धन्यवाद.
त्यापुढील सन्मान मंगेश रंगनाथ आपणाला विनंती आहे, सुरेश महादेव माने, शहापूर
गोपी निलेश दवंडे, माजी सैनिक.
ठिकाणी आपण कृतज्ञतापूर्वक व्यक्त करत आहोत.
गोपी निलेश.
इथे भारतातल्या सर्व सैनिकांचा, आजी आणि माजी सैनिकांचा जो कृतज्ञता सोहळा व्यक्त केला आहे आणि सैनिकांचा तर सोहळा सर्वेच करतात, पण त्यांच्या सर्व परिवाराचा जो सोहळा यांनी आयोजित केला आहे आणि आम्हाला जो मान दिला आहे, आमचा जो वीर पत्नीचा आणि सैनिक पत्नीचा जो सन्मान केला आहे, त्याबद्दल मी माऊली प्रतिष्ठानची खूप खूप आभारी आहे.
या निमित्तानं होताना विशेष आनंद आपल्याला होत आहे. टाळ्यांचा गजर चालू राहिला पाहिजे, कारण आपले मामा या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहेत.
यानंतर कार्यक्रम संपलेला नाहीये, तर महाराष्ट्राची
विविध प्रकारच्या कार्यक्रमांच्या निमित्तानं शहापूरकरांना आनंद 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 देत असतात. अशा संतोष भाऊंचा यथोचित सन्मान या निमित्तानं केला जातो.
उपस्थित आपल्या लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय बाळ्यामामा म्हात्रे साहेब, तुमच्यासारख्या वीर पुरुषांच्या बाबतीत आम्ही काय बोलणार? ज्या पद्धतीने शेतकरी अन्न पिकवतो आणि आम्ही जगतो, त्याच पद्धतीने तुमच्यामुळे आम्ही या समाजामध्ये वावरतो, तुमच्यामुळे आम्ही या ठिकाणी सुरक्षित आहे. अशा या सर्व वीरांना मी सॅल्यूट करतो, त्यांना नमस्कार करतो आणि माऊली प्रतिष्ठानचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
जय जवान, वंदे महाराष्ट्र दिनाचा धन्यवाद.
महाराष्ट्र दिवस या महाराष्ट्र दिनासाठी सर्वप्रथम ज्या 107 हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची बळी दिली, आपल्या सगळ्यांना कल्पना असेल, संपूर्ण हिंदुस्थानात असं एकमेव महाराष्ट्र हे राज्य आहे ज्याला महाराष्ट्र म्हणून संबोधलं जातो. आणि हे महाराष्ट्र मिळवताना ज्या हुतात्म्याने प्राणाची आहुती दिली त्या सगळ्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतोय. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, देशाचं स्वातंत्र्य मिळताना देखील अनेक शहीदांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्या सगळ्यांच्या स्मृतीस अभिवादन. आज ह्या ठिकाणी महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून माऊली प्रतिष्ठान अध्यक्ष संतोष भाऊ शिंदे त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीने आयोजित आजी माजी सैनिकांचा कृतज्ञता सोहळा आणि ह्या सोहळ्याच्या माध्यमातून उपस्थित सन्माननीय आमदार दौलतजी दरोडा साहेब, सर्व सन्माननीय अतिथी, आजी माजी सर्व सैनिक, सर्व सैनिकांचे परिवार आणि खास करून अशा ह्या कार्यक्रमाचं योग्य अशी टिप्पणी करण्यासाठी उपस्थित सर्व पत्रकार बंधू, सर्वात प्रथम तर महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा आणि खास करून संतोष भाऊ शिंदेचं अभिनंदन करतोय. मी नेहमीच बोलतोय की लहानांपासून तर थोरांपर्यंत संतोष शिंदेचे कार्यक्रम हे नेहमीच चालू असतात, परंतु यावेळेस हा खूप आगळा वेगळा कार्यक्रम जेव्हा भाऊनी मला सांगितलं की मामा असा असा कार्यक्रम मला घ्यायचा आहे, मला देखील ती कल्पना आवडली आणि मी भाऊंना बोललो तर तुम्ही नक्कीच हा कार्यक्रम घ्या, तुम्ही या तालुक्यापुरता घ्या, भविष्यात मी या जिल्ह्यासाठी कार्यक्रम घेईन. तर खूप चांगला कार्यक्रम, असा दिवस मी एक राजकीय नेता म्हणून नाही बोलत, पण असा दिवस आमच्या भागात कधीच येत नाही की जे या देशाचं रक्षण करतात आणि त्यांचं अभिनंदन करण्याची वेळ ही माझ्या आयुष्यात तरी कधीच आली नाही. आणि आज पहिल्यांदा अशा या कार्यक्रमात मी सहभाग घेतला. खरं म्हटलं तर आज मला 35 लग्न आहे, मी फक्त 8च लग्न अटेंड केले आहे. मला खूप घाई होती, परंतु मी जेव्हा हा कार्यक्रम बघितला माझी इथून उठण्याची इच्छा झाली नाही, कारण मला कल्पना आहे हा दिवस माझ्या आयुष्यात पहिल्यांदा आला आणि तोही इतका चांगला जो दिवस खरोखरच माझ्या आयुष्यातला एक सुवर्ण अक्षराने लिहिलेला दिवस असेल. आणि आपला हा फोटो नक्कीच आपण सर्व सैनिकांसोबतचा फोटो 10 दिवसानंतर आयुष्यभर माझ्या कार्यालयात आणि माझ्या घरात तुम्ही पाहाल, असा हा अविस्मरणीय फोटो असेल. आणि दरोडा साहेबांनी सांगितलं की आपल्याविषयी आम्ही काय बोलावं, मी तर एवढंच सांगेन की आपले हे जे ऋण भारत मातेवर बोलणार नाही, परंतु भारत मातेच्या आम्हा सगळ्या सुपुत्रांवर, सर्वसामान्य नागरिकांवर आपले हे जे ऋण आहे, हे ऋण आम्ही कधीही फेडू शकत नाही, असे हे ऋण. तर आता आमच्या एका भगिनींनी सांगितलं, त्यांनी सगळ्या भगिनींची व्यथा बोलता बोलता मांडली. आणि ही जी खरोखरच तर आम्ही बघतो एखाद सण उत्सव असेल, जर एक घंटा जरी लेट गेलो, एक तास, तरी बायको अगोदर वाट बघत असतो प्रेमाने, नंतर तेवढ्याच गोष्टी सुचवतो, कारण तो सण असतो, उत्सव असतो. आणि असे सण उत्सव जेव्हा आमच्या आयुष्यात येतात, आम्ही आनंदाने ते उत्सव साजरे करतोय. आणि त्यावेळेस नक्कीच आपलं खूप मोठं योगदान, तर आपण या देशाची सीमा सांभाळता. पोलीस आमच्या अंगणात, आमच्या गावात, आमच्या शहरात आमचं रक्षण करतात. आणि म्हणूनच आज सगळे हिंदू मुस्लिम सगळे बांधव सगळे सण उत्सव आज या देशात आनंदाने साजरे करतात. आणि म्हणूनच आजच्या दिवशी आपल्या सगळ्यांचं मी अभिनंदनही करतोय आणि पुन्हा एकदा सांगतोय की आपले हे ऋण हे कधीही न विसरणारे ऋण आहेत. आणि नक्कीच पुढच्या वेळेस मी देखील संतोष भाऊंच्या पावलावर पाऊल ठेवून हा कार्यक्रम नक्कीच आयोजित करेन. पण तेव्हा सगळ्या जिल्ह्यातील सैनिकांचा एक खूप मोठा सन्मान असेल आणि नक्कीच त्या कार्यक्रमाची, ह्या कार्यक्रमाची देखील दखल घेतात, पण त्या कार्यक्रमाची देखील खूप मोठी दखल घेतील. कारण आपण पाहिलं असेल, हा मीडिया युग आहे, इथं खूप ॲडव्हर्टाईजला महत्त्व आहे. आणि ॲडव्हर्टाईजमध्ये सत्य बोलतोय की आपल्या सैनिकांचं जे काही काम आहे, देशाप्रती जी निष्ठा आहे, देशासाठी त्यांचा जो त्याग आहे, हा त्याग, ही निष्ठा किती प्रमाणात मीडियावर दाखवली जाते, किती कार्यक्रमात पहिल्यांदा देशभक्तिगीत लावलं जातं. खरं म्हटलं तर ह्या सगळ्या गोष्टींची दखल व्हायला पाहिजे. जेव्हा दखल होईल, जेव्हा आमचे तरुण ते याविषयी जागृत होतील, तेव्हाच ते याविषयी आकर्षित होतील आणि आणखी जास्तीत जास्त प्रमाणात या देशातील तरुण या सैनिकामध्ये सहभागी होतील. आणि म्हणूनच मी आजच्या दिवशी अभिनंदनही करेन, आपले ऋणही व्यक्त करेन आणि सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देखील देतो, रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.